श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली, कारण आता 9च वाजलेले आहे आणि माझे जवळपास घरातले सगळे कामं आवरून झालेले आहे. म्हणजे मी सकाळीच आज झाडझूड पण केलेली आहे, पोछा पण मारून घेतलेला आहे आणि मी आज फ्रेश पण सकाळीच झालेली आहे, कारण आज मला काही टिफिन बनवून द्यायचा नव्हता आणि तर सकाळी टिफिनची घाई असल्यामुळं मग मला थोडंसं फ्रेश व्हायला वेळ लागतो, म्हणजे उशीर होतो. तर मी आज सकाळीच फ्रेश झाले आणि मला आता म्हणजे मी टिफिन का बरं नाही बनवला, तर माझ्या मिस्टरांचं ट्रेनिंगमध्ये नंबर लागलेला आहे, तर त्यांचं 5 दिवसाचं ट्रेनिंग आहे, तर ते ट्रेनिंगसाठी आत्ताच नेमके 10 मिनटापूर्वीच गेले. तर त्यांना तिथंच जेवण असल्यामुळं आम्ही तिघंजणच आहे, कारण माझी मुलगी, मी आणि देवांश. तर मी आमच्यासाठी छान असे हे बिटाचे पराठे बनवणार आहे आणि त्याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला मग मी आता छान रेसिपी बनवते आणि तुम्हाला पण दाखवते. तर चला, कारण मी कालच बाजारात गेली होती, तर मी बाजारातून असे छान असे फ्रेश बीट आणले होते आणि मी ते चांगले अर्धा किलो घेतले, कारण चांगले एकदम ताजे ताजे आणि असे मोठमोठाले बीट होते. तर मग मी चांगले अर्धा किलो बीट आणले आणि तसंही आपण बीट कसं खायलाच पाहिजे, कारण आता ह्या दिवसामध्ये बीट जरा जास्त भेटतात आणि एकदम फ्रेश पण असतात. तर चला मी आता तुम्हाला बीटाचे पराठे दाखवते. आणि आता थोड्या वेळापूर्वीच देवांश उठला, तर मी कांद्याची पात आणलेली आहे, तर तो कांद्याची पातच खेळतोय कालपासून. म्हणजे हे बघा, काय करतोय तू, काय ते कांद्याची पात आहे.
हे पण तांदे भागे तुला पाहते.
झोप झाली का तुझी?
हो.
हो म्हणा, हो.
तांदे भागे
नाही, त्यांना सांग माझी झोप झाली,
डाळ बांधतो.
मी आत्ताच उठलो.
आता दुखतो.
हाय म्हणा, हाय.
हाय.
इकडे बघ, याच्यात बघ, याच्यात बघ.
हाय.
तर चला मी तुम्हाला आता छान रेसिपी शेअर करते. तर चला
मम्मा
हे बघा, इथं मी सकाळी कपडेसुद्धा धुवून घेतले, कारण आज मी लवकर उठलेली होती आणि देवांश तर कांद्याची पात काही ठेवूनच नाही राहिला. तर हे बघा ताईंनो, इथं मी काल बाजार आणला होता, तर मी छान अशा चवळीच्या शेंगासुद्धा आणल्या होत्या, पण माझ्या काल काही निवडणं झाल्या नाही रात्री, कारण काल खूप उशीर झाला होता. तर मग माझं काही निवडणं झालं नाही, तर मग मी आता थोड्या वेळा बाहेर उन्हात बसणार, तर तेव्हा मी ह्या निवडून घेणार. आणि इथं हे बघा, एकदम असे फ्रेश असे बीट आणलेले मी. आणि इथं मी पत्तागोबीसुद्धा आणली, खूप दिवसानंतर पत्तागोबी आणली, खूप दिवस झाली पत्तागोबी खाल्लीच नाही, तर पत्तागोबीसुद्धा आणली. तर याच्यामध्ये खाली भेंड्या आहे आणि गवारच्या शेंगासुद्धा आहे त्याच्यामध्ये, तर मी त्या पण निवडून ठेवणार. आणि इथं मेथीची भाजी आणलेली आहे, तर थोडीशी सुकली ती, कारण मी फ्रीजमध्ये ठेवलेली नव्हती ती. इथं वांगीसुद्धा आणली मी.
तर मी आता हे थोड्या वेळानं निवडून घेणार. सर्वप्रथम मी पराठे बनवून घेणार. हे बघा घड्याळमध्ये आता 9 वाजलेले, कारण आता माझी मुलगी ट्युशनहून येते 10 वाजता, तर मग ती परत लगेच शाळेत पण जाते स्कूलमध्ये. तर मग मी पटकन आता पराठे बनवून घेते. आणि इथे हे बघा, काल मी हे कप आणले नवीन, मला आवडले होते ते, तर म्हणून आणले. तर हे बघा, इथं मी हे काल नवीन कप आणले, तर मला आवडली त्याची डिझाईन. असं वेगळे साधी सिंपल आहे पण छान वाटतंय. तर हे कप आणले मी. तर चला मी हा बाजार पण निवडून ठेवणार, पण सर्वप्रथम मी आता पराठे बनवून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. तर इथं मी हे बीटची साल काढून घेतली आणि असे छोटे छोटे तुकडे करून घेतले. तर मी आता ह्या मिक्सरच्या, आणि मी एकच बीट घेतलेलं आहे, तुम्हाला जास्त बनवायचे असले तर तुम्ही 2 बीट घेऊ शकता. तर मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेणार. तर इथं ह्या पद्धतीनं मी असं ते ग्राइंड करून घेतलं एकदम बारीक. हे बघा, एकदम बारीक ग्राइंड केलं. तर मी आता ह्याच्यामध्ये काढून घेते हे. तर आता याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेते. तुम्हाला जेवढे बनवायचे त्या पद्धतीनं तुम्ही गव्हाचं पीठ टाकू शकता, कारण मला थोडेसेच बनवायचे, मी काही जास्त बनवणार नाही. आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा बेसन पीठ ॲड करणार आहे, तर ते सुद्धा मी त्याच्यामध्ये टाकते. तर इथं एवढं मी पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा बेसन पीठ ॲड करते. तर याच्यामध्ये मी आता थोडीशी हळद टाकते, थोडीशी मिरची पावडर, जास्त नाही टाकत मिरची पावडर, आणि 1 चमचा धना पावडर, थोडीशी जिरं आणि चवीनुसार मीठ. तर पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा तीळसुद्धा ॲड करणार आहे मी याच्यामध्ये. थोडासा सांबार, मी थोडंसं तेल टाकणार आहे, जास्त नाही तेल टाकणार. आणि याला पाणी न टाकता मळून घ्यायचं, कारण ऑलरेडी त्याला पाणी सुटलेलं असतं, कारण बीटामध्ये पाण्याचं प्रमाण असल्यामुळं त्याच्यामध्ये पाणी ऑलरेडी असतं. तर मग त्याला पाणी नाही लावायचं, तसंच जेवढं भिजवता येईल तेवढं भिजवून घ्यायचं व्यवस्थित. तर इथं ह्या पद्धतीने मी असे हे कणिक मळून घेतलं. तर मी याला आता 5 मिनटं मुरू देते. तर चला मग 5 मिनटं मुरू देते आणि त्याच्यानंतर दाखवते.
तर इथं मी हे पीठ व्यवस्थित मळून घेतलं, कारण मी 5 मिनटं छान मुरू दिलं आणि त्याच्यानंतर छान मळून घेतलं. हे बघा, एकदम नरम असं हे पीठ तयार झालं. तर चला मी आता छान पराठे टाकते आणि तुम्हाला पण दाखवते. आणि छोटे छोटे पराठे टाकायचे, जास्त मोठे नाही टाकायचे, एकदम छोटे छोटे. तर चला मी तुम्हाला दाखवतेच. तर हे बघा ताईंनो, मी इथं असा छोटासा गोळा तोडून घेतला. आणि थोडा पातळ लाटायचा हा पराठा. हे बघा कलर किती छान दिसतोय, एकदम पिंक कलर आला. आणि आपण कसं तसं बीट खात नाही, कारण खातो आपण बीट पण एक खाप खातो आपण, त्याच्यावर जास्त खात नाही. आणि ह्या दिवसात कसं बीट जरा जास्त भेटतात बाजारात, तर आपण बीट खायलाच पाहिजे. तर हे बघा ताईंनो, इथं मी छान असा हा पराठा लाटून घेतला. तर चला मी आता तव्यावर टाकते. मी एक साईड पलटून घेतली. परत मी पलटून घेतला. तर मी आता त्याच्यावरती थोडंसं तेल टाकणार. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण मुलांना थोडासा खोकला येते तर मग मी तेल लावतीये, तर तुम्ही इथं तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आणि एकदम मऊ आणि नरम खुसखुशीत असे हे पराठे होतात. तर इथं हा पराठा मी व्यवस्थित भाजून घेतला. एकदम पौष्टिक हेल्दी असा हा पराठा तयार झाला. मुलांसाठी खूप चांगला आहे, तर तुम्ही नक्की करून बघा असे पराठे. तर चला मी आता सर्वप्रथम माझ्या मुलीला देते, कारण तिला स्कूलमध्ये जायचं आहे. तर चला इथं हा पराठा तयार झाला. तर परत इथं मी असा एक गोळा तोडून घेतला. तर मी हा सुद्धा पराठा लाटून घेते. थोडासा पातळच लाटायचा हा पराठा, कारण तो चवीला छान लागतो. आणि तुम्ही थोडा जाड लाटला तर पराठ्याचा कसा कच्चट वास येणार, कारण थोडंसं बीट हे कच्चट असतं, कारण ते खायला चवीला म्हणजे त्याला चव नसते, तर मग ते व्यवस्थित लागत नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही पराठा एकदम पातळ लाटायचा. हे बघा मी एकदम छान असा हा पराठा एकदम पातळ लाटून घेतला.
तर हे बघा ताईंनो, इथं मी असा छान हा पराठा एकदम पातळ असा लाटून घेतला. तर चला मी आता तव्यावर टाकते. तर चला मी याला परत पलटी मारून घेते. आणि कलर बघा ना किती छान दिसतोय, एकदम छान असा वेगळाच कलर दिसतोय, पिंक पिंक. तर चला, तर मी इथे परत याला एक पलटी मारून घेतली. मी आता याला थोडंसं तेल लावते. तर चला मी हा सुद्धा प्लेटमध्ये काढून घेते. तर चला मी आता पटपट सगळे लाटून घेते आणि लाटून घेतल्याच्या नंतर बोलते. इथं पराठे बनवून घेतले आणि आता इथं एवढे मोठे भांडे पडलेले. तर मी आता हे भांडे देवांश आणि मी जेवण करणार तर तेव्हा एकदाच घासणार, कारण आता परत घासा पुन्हा थोड्या वेळानं परत भांडे घासा, तर मी दोन्ही एकत्रच घासणार. आता मला देवांशला आंघोळ घालायची आहे, कारण आता जवळपास 11 वाजत आले, कारण माझ्या मुलीचंही मी आवरून दिलं. हे बघा घड्याळमध्ये आता 11 वाजले आणि इथला भाजीपालाही मी व्यवस्थित ठेवून दिला. फक्त इथं आता हे जे निवडून घ्यायचं आहे मला तर तेच मी इथं ठेवलेलं आहे, तर बाकीचं मी सगळं व्यवस्थित ठेवून दिलं. तर चला मी आता देवांशला आंघोळ घालते आणि देवांशला आंघोळ घातल्याच्या नंतर तुम्हाला मी देवांश पण दाखवणार. तर चला इथं मी देवांशला आंघोळ घालून घेतली, हे बघा. आणि आमच्या समोरच्या ताई ना तर त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तर मला त्यांना बघायला जायचं होतं, कारण 10-12 दिवस झाले. म्हटलं आपण जर लगेच गेलं तर कसं त्या माणसाला आपल्याशी बोलावं लागते, तर म्हटलं आपण थोडंसं उशिरा जाऊ. तर आता त्यांना जवळपास 10-15 एक दिवस झाले असतील, तर मला त्यांना भेटायला जायचं होतं. तर मग आज कामही लवकर आवरले, तसं माझं जेवण बाकी आहे माझं आणि देवांचं, पण म्हटलं आता आपण एकदा जाऊन येऊ, कारण मग दुपारी गेलं तर मग ते आराम करत असतात, तर मग आपल्याला चांगलं नाही वाटत. तर म्हटलं आपण थोडंसं आता लवकर जाऊ आणि लवकर वापस येऊ. तर चला मी आता जाऊन येते आणि त्याच्यानंतर बोल. तर मी त्या ताईकून जाऊन आली. तर आता 12:30 वाजून गेलेले, तर मी आता जेवण करते, कारण देवांशले पण भूक लागलेली आहे. तर इथं मी छानपैकी दही घेतलेलं आहे, इथं लोणचं घेतलं आणि इथं मी आपले सकाळी बनवलेले पराठे. तर चला आता आम्ही जेवणं करतो आणि जेवण झाल्याच्यानंतर बोलते. तर चला ताईंनो आता आम्ही जेवणं करतो, कारण आता बाहेरच जेवायला बसणार आहे आम्ही, कारण घरात इतकी थंडी वाजते, तर बाहेर थोडंसं ऊन आहे, तर मग मी आणि देवांश बाहेर जेवायला बसतो. तर चला व्हिडिओ.
बस खाना खाना.
कसा झाला पराठा?
बस.
छान. आवडला तुला? आवडला? तिखट लागला? हो का?
असं खा, असं खा.
आम्ही दोघांनी जेवण केलं आणि जेवण केल्याच्यानंतर आम्ही इथे ह्या झुल्यावर बसलो होतो, कारण घरामध्ये खूप थंडी वाजत होती. तर म्हटलं चला आपण थोड्या वेळ उन्हातच बसूया. तर इथं देवांश आणि मी ह्या झोक्यावर बसलो होतो. तर देवांच्या गप्पा सुरू होत्या. तर हे बघा ताईंनो, इथं मी आत्ता संध्याकाळी 6 वाजता एवढे मोठे भांडे घासले आणि मी भांडे घासल्याच्या नंतर ह्या भाज्यासुद्धा निवडून घेतल्या. तर इथं थोडीशी मेथीची भाजी सुकल्यासारखी झाली होती, कारण मी ती फ्रीजमध्ये ठेवली नव्हती ना, तर मी उद्याच हिची भाजी बनवून घेणार. इथं मी या शेंगासुद्धा सोलून घेतल्या चवळीच्या आणि इथं मी ह्या गवारच्या शेंगासुद्धा सोलून घेतल्या. तर चला मी आता स्वयंपाकाला लागले, कारण आता 7 वाजत आले, 7ला 5 मिनटं बाकी आहे. तर चला मी आता स्वयंपाकाला लागली. इथं मी एक कपसुद्धा धुवून ठेवले, जे नवीन कप आणले का नाही, तर ते कप मी इथं व्यवस्थित धुवून ठेवले. तर चला मी आता स्वयंपाकाला लागली. तर मला शेंगदाण्याचा कूट करायचा होता, थोडासा जास्तीचाच बनवायचा. तर मी इथे शेंगदाणे भाजून घेते. तर मी भाजून घेते आणि याची साल काढून घेते आणि याला मिक्सरमध्ये ग्राइंड करते. आणि मला देवांशले गिलक्याची भाजी बनवायची होती, खूप दिवस झाले मी त्याच्यासाठी गिलक्याची भाजी बनवलीच नाही. तर इथं मी हे गिलके कट करून घेतले, मीडियम साईजचे 3 गिलके होते, तर हे 3 गिलके कट करून घेतले. इथं मी खूप सारा लसूण असा कट करून घेतला, कारण मला 2 भाज्या बनवायच्या आहे. तर दोन्ही भाज्यांसाठी मी इथं हे लसूण कट करून घेतला आणि इथे एक मीडियम साईजचा कांदा. आणि आमच्यासाठी मी ही चवळीच्या शेंगा आहे ना, तर त्याची भाजी बनवणार आहे. तर मी थोड्या वेळ त्या पाण्यात स्वच्छ 2 पाण्यात धुवून घेतल्या आणि त्या थोड्या वेळ पाण्यात टाकून दिल्या. तर चला मी आता सर्वप्रथम शेंगदाण्याचा कूट करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. तर इथं मी हा शेंगदाण्याचा कूट बनवून घेतला, थोडासा जास्तीचाच बनवला. तर चला मी आता देवांची भाजी टाकून देते. तर इथं मी तुम्हाला ह्या चवळीच्या भाजीची रेसिपी सांगणार आहे, एकदम साधी सिंपल, बाकी काहीच नाही, मसाले जास्त वापरायचे नाही, काहीच नाही, एकदम साधी सिंपल, खूप छान लागते खायला. तर चला मी आता तुम्हाला याची रेसिपी दाखवते. तर इथं मी कढई टेकवली, गॅस सुरू केला. तर त्याच्यात मी आता सर्वप्रथम तेल टाकते. तेल चांगलं गरम होऊ देते. तेल छान गरम झालं तर मी त्याच्यामध्ये मोहरी टाकते, जिरं आणि त्याच्यानंतर लसूण आणि कांदा. कांदा चांगला लालसर होऊ देते.
तर इथं कांदा लालसर झाला तर मी त्याच्यामध्ये आता सर्वप्रथम मसाले ॲड करते. तर मसाल्यामध्ये मी सर्वप्रथम हळद टाकते, काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, घरचं लाल तिखट 1 चमचा, धनिया पावडर 1 चमचा आणि थोडासा घरी बनवलेला काळा मसाला, जास्त नाही ॲड करत, थोडासाच करते. मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आणि मसाले चांगले परतून घेतले तेलामध्ये की थोडंसं पाणी सोडायचं, जास्त नाही पाणी सोडायचं, थोडंसं पाणी सोडायचं. तर इथं मसाल्यानं छान तेल सोडलं. तर मी आता हे शेंगा याच्यामध्ये ॲड करते. तर ह्या तेलामध्ये ह्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. तुम्हाला किती पातळ बनवायची त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. तुम्हाला जर पातळ पाणी ॲड करायचं नसलं तर तुम्ही सुकीसुद्धा बनवू शकता, पण थोडंसं पाणी ॲड केलं तर तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता. तर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं. तर मी आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. मी परत त्याच्यात थोडंसं पाणी ॲड केलं. तर चला आता शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर दाखवते. तर माझा स्वयंपाक करून झाला. तर इथे हे बघा, छान मी अशी मस्तपैकी चवळीच्या शेंगाची भाजी बनवली. तुम्ही नक्की करून बघा. म्हणजे जर तुम्हाला पातळ भाजी बनवायची असली तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवू शकता. एकदम छान लागते खायला, गरम गरम तर खूप छान लागते. आणि त्याच्यानंतर मी देवांशला ही गिलक्याची भाजी बनवली, कारण तशी मुलांना गिलके देणं खूप चांगले आहे. तर देवांशला पण आवडतात गिलक्याची भाजी. तर मी त्याच्यात थोडासा लसण टाकला, जिरं मोहरी टाकली आणि याच्यात मी हळद काही टाकली नाही, तर त्याच्यामुळे तुम्हाला थोडीशी भाजी पांढरी दिसत असेल. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला. तर हे बघा, एकदम मस्त अशी भाजी इथं तयार झाली. देवांशला खूप आवडते. तर चला आता आम्ही जेवणं करतो, कारण माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. तर चला आता जेवणं करतो आणि जेवणं झाल्याच्या नंतर बोलते. माझं सगळं आवरून झालं. तर इथं मी भांडे घासून घेतले. तर मी ह्या टोपल्यातच टाकले भांडे. इथे देवांश काय करतो?
हे बोलायला.
बहुत झाला. बरं, इथं मी दुपारी ज्या मॅडमला पाहायला गेले होते ना, माझ्या मैत्रिणीला, जिचं ऑपरेशन झालं तिच्याकडं, तर ती म्हणे की सरसोचं तेल आहे ना, तर ते छान गरम करून घे आणि त्याच्यामध्ये हा लसण टाक आणि ते तेल आहे ना गाळून घ्यायचं आणि ते तेल मुलांच्या छातीला लावायचं आणि तळपायाला लावायचं, त्याच्यामुळं सर्दी कमी होते आणि मुलांना कफसुद्धा होत नाही. तर म्हटलं चला आपण काही हरकत नाही हा प्रयोग करून पाहायला घरगुती, कारण नेहमी नेहमी औषध देणं चांगलं नाही आहे शरीरासाठी. तर चला मी इथं एक कढई, ही कढई टेकवली छोटीवाली, मी स्वच्छ धुवून घेतली आणि मी आता त्याच्यामध्ये हे तेल टाकून देते. तर याच्यामध्ये मी हे तेल टाकते. मला तेलसुद्धा ते माझ्या मैत्रिणीनंच दिलं, कारण माझ्याकडं काही सरसोचं तेल नव्हतं. सरसोचं तेल म्हणजे आपल्या मोहरीचं तेल, हे बघा दिसतंय का तुम्हाला? तर हे सरसोचं तेल आहे. तर मी तेल गरम झालं तर त्याच्यानंतर मी तर हा लसण ठेचून घेतला असा थोडासा जाडसर, तर तो त्याच्यामध्ये मी ॲड करणार. तर चला मी तेल गरम होऊ देते. इथं मी थोडासा लसण टाकून पाहिला तर तेल गरम झालं, तर मी आता हा पूर्ण लसण याच्यामध्ये ॲड करते आणि थोडासा लालसर होऊ द्यायचा सांगितला मला ते मॅडमनं, तर म्हटलं ठीक आहे. तर मी याच्यामध्ये हा पूर्ण लसण असा टाकून दिला, तर तो चांगला लालसर होऊ देते आणि त्याच्यानंतर दाखवते. तर हे बघा इथं हा लसण असा लालसर झाला, मी अजून थोडासा लालसर होऊ देते. बघा इथं हा लसण पूर्ण लालसर झाला, तर तो असंच व्हायला पाहिजे. तर चला मी आता गॅस बंद करते ते आणि मी थोडं थंड होऊ देणार आणि त्याच्यानंतर मी ह्या वाटीमध्ये ते ओतून घेणार आणि एकदाच ओतून घ्यायचं म्हणे त्या म्हणे, आणि थोडं थोडं दररोज लावायचं. तर चला मी आता हा प्रयोगसुद्धा करून पाहते, कारण नेहमी नेहमी औषध देणंही चांगलं नाही सर्दीचं. आणि देवांशले कशी आता कंटिन्यू जवळपास सर्दीच होते, थोडंसं वातावरण बदललं की त्याला सर्दी होते. तर मी आता हे थोडं थंड होऊ देते आणि त्यांच्यानंतर मी हे ओतून घेणार. तर चला मग. तर चला ताईंनो, माझं सगळं आवरून झालं आणि मी ते तेल आहे ना ते सुद्धा गरम करून घेतलं, पण ते थोडंसं गरम आहे तर मी थोडंसं थंड होऊ देणार. त्याच्यानंतर मी ते गाळणीनं ओतून घेणार एका वाटीमध्ये. आणि त्या म्हणत होत्या की थोडंसं छातीला लावायचं आणि तळपाय असतात ना तर तळपायांनासुद्धा लावायचं, तर त्याच्यामुळं सर्दीला लवकर आराम पडतो. तर ठीक आहे म्हटलं, काही हरकत नाही, आपण तो प्रयोग करून पाहायला. तर चला मग आता, कारण एवढी थंडी पडलेली आहे, खूप थंडी वाजते आहे, कारण कालपासून तर एवढं थंडीचं म्हणजे खूपच थंडी आहे. तर हे बघा इथं देवांश ब्लँकेट घेऊन आला, कसा झोपलेला आहे. झोप आली तुला?
हो.
झोपणार तू आता?
हो.
त्यांना कॉटवरलं ब्लँकेट आहे ना तर तो इथं समोर घेऊन आला आणि बघा कसा झोपलेला आहे तो.
Good night. झोपला तू आता? Good night, bye Bye कर.
Bye. Bye.
हातानं कर, हातानं. कुठे आहे तुझा हात?
Bye.
Bye.
Tata.
ब्लँकेटमधूनच करतोय तू बाय. ठीक आहे. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटू आपण असेच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड नाईट.